जय गिरनार. स्वागत आहे आपलं गिरनार पर्वताच्या दिव्य यात्रेत. हे ते पवित्र स्थळ जिथे भगवान दत्तात्रयांनी तपस्या केली, जिथे प्रत्येक पावलात भक्तीचा स्पर्श, प्रत्येक वाऱ्याच्या झुळकीत दैवत्वाची अनुभूती. गिरनार फक्त पर्वत नाही, तो श्रद्धेचा शिखर आहे, साधनेचा मार्ग आहे आणि मोक्षाकडे नेणारी दैवी शक्ती आहे. चला तर मग अनुभव घेऊयात गिरनार शिखराच्या दिव्य ऊर्जेचा, एक धार्मिक शक्तीचा. गिरनार शिखर हे गुजरात राज्यातील जुनागड जिल्ह्यात आहे आणि येथे येण्यासाठी जुनागड हे जवळचे रेल्वे स्टेशन आहे आणि जुनागडला येण्यासाठी मुंबई, सुरत, राजकोट, अहमदाबाद येथून ट्रेन्स उपलब्ध आहेत. जुनागड स्टेशनपासून गिरनार शिखर 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि जुनागड स्टेशनपासून गिरनारला येण्यासाठी प्रायव्हेट ऑटो उपलब्ध आहेत.
जय शिवराय मित्रांनो, मी Pravin varkute तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गुजरातमधील गिरनार शिखर सर करण्यासाठी आलेलो आहोत. आणि काल आपण रात्री बांद्रावरनं आपण जुनागडसाठी एक्सप्रेसने रात्री 12 वाजता बसलो होतो. आपण इथे दुपारी पोहोचलेलो आहोत. दुपारी पोहोचल्यानंतर इथं आता परिक्रमेचा इथे 5 दिवस परिक्रमा असते. त्रिपुरा पौर्णिमेच्या वेळेस एकादशी ते त्रिपुरा पौर्णिमा असे 5 दिवसाची इथं परिक्रमा असते. गुरुदत्तांचे जे पादुका आहेत त्यांचं दर्शन करण्यासाठी देशभरातून लोक येतात. तर आपण पण त्यासाठीच आलो आहेत. तर बाकीची मंडळी हॉटेलमध्ये आहेत, जेवणाची व्यवस्था बघतात. तर तोपर्यंत मी बघितलं की बाबा इंट्रो करून घ्यावा. तर मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता, हे आहे गिरनारचं गिरीशिखर आणि आज आपण रात्री हा गिरीशिखर सर करणार आहोत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता इथं देवीचं मंदिर पण आहे. आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून देणार आहोत. आणि इथे पावसामुळे परिक्रमा रद्द केली, पण जर उद्यापर्यंत जर पाऊस कमी असेल आणि जर परिक्रमा करण्यासाठी मिळाली तर नक्कीच आपण परिक्रमा पण करूयात. तर या व्हिडिओमधून आपण संपूर्ण माहिती, गिरनार शिखरची माहिती आणि परिक्रमेची जर कशी आहे, 36 किलोमीटरची जी परिक्रमा आहे ती करण्याचा जर आपल्याला योग आला तर ती पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती देणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता आपण थोडासा जरा नाश्ता वगैरे करून नंतर रात्री जेव्हा गिरनार शिखर जेव्हा चढण्याचं चालू करू तेव्हा व्हिडिओ आपण कंटिन्यू करूयात. माझ्यासोबत बाकीची मंडळी त्यांचा देखील मी इंट्रो तेव्हा देईन. मित्रांनो, मस्त संध्याकाळचे आता 6 वाजलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता सूर्यास्त होत आहे आणि खूप सुंदर असा नजारा. आणि हे आपलं आजचं भाग्य आहे की आपण आजच्या दिवशी गिरनार शिखराच्या पायथ्याशी आहोत. तुम्हाला मी दाखवतोय, हे बघा इकडनं हा पूर्ण मार्केट एरिया आहे आणि इकडनं आपल्याला इकडे गिरनार शिखरावर जाण्यासाठी इकडनं हा रोपवे पण आहे. रोपवे 5000 पायऱ्यांपर्यंतचा रोपवे आहे. तिकडनं पुढे आपल्याला परत 5000 पायऱ्या चढून जाव्या लागते आणि काही लोक तर पूर्ण 10,000 पायऱ्या चालतच जातात. तर बघूयात आपण जेव्हा परिक्रमा किंवा हे जे शिखर सर करण्याचा सुरू करू तर नक्कीच मी व्हिडिओमध्ये दाखवेलच. हा नजारा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता इथे तुम्हाला हॉटेल्स पण अवेलेबल आहेत, इथे धर्मशाळा पण आहेत का जिथे तुम्ही रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला रूम मिळू शकते आणि तिकडे तुम्ही राहू शकता. तसे तिथे जेवणाचे पण व्यवस्था खूप छान आहे. तुम्ही गिरनारला आलात तर इकडे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे राहण्याची आणि जेवणाची सुविधा आहे. आणि इकडे माझ्या वरच्या साईडला इकडे दिसते समोर बघा, तिथे आहे गिरनार शिखर. तर मित्रांनो आता आपण गिरी शिखरावर म्हणजेच गिरनार शिखरावर स्वयंभू ज्या पादुका आहेत दत्तगुरूंच्या तिथे आपण आता जाणार आहोत. 10,000 पायऱ्यांचा हा जो प्रवास आहे तो आता आपण सुरुवात करणार आहोत. आता रात्रीचे 7:15 वाजलेले आहेत, तर आपण करणार आहोत. तर माझ्यासोबत आजच्या प्रवासामध्ये नितीन दादा आहेत, निलेश दादा, किशोर काका, रमेश काका, परत प्रदीप दादा आणि इकडे अर्जुन भाई आणि नवनाथ. आम्ही 8 जण आता हा प्रवास करणार. तर चला मग सुरुवात करू. हा किशोर काका पण ते अहमदाबादवरून आलेत. फर्स्ट टाइम आमचा हा प्रवास आहे. तर चला मग सुरुवात करूयात आणि पूर्ण आपण हा शिखर सर करून तिथे दत्तगुरूंच्या जे पादुका आहेत त्यांचं दर्शन घेणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
जय गिरनार.
जय गिरनार.
ही बघा लाईन एवढी लागलेली आहे.
तर मित्रांनो गिरी शिखराला जाण्यासाठी इकडनं आता एंट्री करून मग वर जायचंय. आता आपण निघणार आहोत. चला मग पुढे.
हे सर्व आधी नेऊन
मित्रांनो इथे एंट्रीला आपल्याला प्लास्टिक बॅग वगैरे असतील ना ते इकडे टाकून प्लास्टिक बॉटल वगैरे इथं अजिबात घेऊन जाऊन देत नाही. तर त्यामुळे इकडनं आता आपण एंट्री करणार आहोत. चला मग पुढे. तर मित्रांनो इथे मारुतीरायाच्या मंदिराच्या बाजूने इकडे बघा पहिली पायरी आहे. हे पहिल्या पायरीचं इथं पूजन करून आपण आपल्या गिरनार शिखराच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. निलेश दादा, प्रदीप दादा, नितीन दादा इथे आहेत आणि इकडे इथे स्वामींचं मंदिर आहे बाजूला, आणि इकडे आपल्याला जायचं वर. वडा.
जय गिरनारी. चला मित्रांनो, श्रीफळ फोडून आपण आता प्रवासाला आपल्या सुरुवात केली.
काय नाही करायची गरज. प्रत्येक पायरींवर लिहिलेलं असणार हजार हजार पायऱ्या. तिथे पाहिजे सेल्फी काढून बघायला. थंड हवा आहे, पाणी
मेन काय माहिती काय, चालले ते आपल्याला जरा दर्शन होईल, गर्दी थोडी कमी होईल.
कमी झाली का? जय बजरंग बली. म्हणूनच टाकलं ना.
मित्रांनो, इथे मारुतीरायाचं मंदिर आहे आणि आपण आता पुढे जवळजवळ 100 पायऱ्या आपण आतापर्यंत चढून झालेल्या आहेत. आपला पुढचा प्रवास सुरू आहे. रात्रीच्या अंधारामध्ये हा प्रवास आपण पूर्ण करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वर गेल्यानंतर आपण दत्तगुरूंच्या स्वयंभूच्या पादुका आहेत त्यांचं आपण दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. चला काय करू हो.
ते काढले चालेल. पायाचा ॲक्युप्रेशर झाला पुरा.
मित्रांनो, आता रात्रीचे 8:30 वाजलेत. अंधारामध्ये पण तुम्ही पाहू शकता भाविक भक्त खूप मोठ्या संख्येने प्रवास करताना. मित्रांनो, आतापर्यंत आपण 700 पायऱ्या चढलेलो आहोत आणि आपला पहिला जो टप्पा आहे तो 5000 पायऱ्यांचा पार केल्यानंतर अंबा मातेचं मंदिर आहे, तिथपर्यंत आपण गेल्यानंतर मंदिराची माहिती देणार. चला मग.
चारच माणसं बसेल एवढीच आहे.
एक मिनिट.
हळू हळू आरामात, मान फक्त खाली ठेवा.
मित्रांनो, इथं भरतीनाथांची गुफा आहे.
ते लाईट लावली आहे, लाईट मारली प्रवीण. खाली बघा.
इकडून असे या.
हा चालेल चालेल.
नाही बाबा.
एक मिनिट.
बाबा.
काही घाई नाही, आरामात या. या बा वरती या. आमच्या नाही वरती तुम्हाला पाय सरकला नजर दुर्घटना घटी. या त्यामुळे लाईटीच्या टॉर्चवर या.
या काका. इकडे टॉर्च मारा. मित्रांनो, पाहू शकता जुनागड सिटीचा इकडनं हा रात्रीचा नजारा आपल्याला दिसतोय.
दृश्य.
आणि आपण आता इकडनं वर चला, वरचा प्रवास आपला अजून भरपूर बाकी.
चल चल मग काय.
मित्रांनो, गिरनार शिखर हे गुजरात राज्यातील सर्वात उंचावरचं शिखर आहे आणि या शिखरावर जाण्यासाठी आपल्याला 10,000 पायऱ्यांचा प्रवास करावा लागतो. गिरनार शिखराची उंची समुद्रसपाटीपासून 3500 फूट इतकी आहे आणि गिरनार शिखरावर जाण्यासाठी आपल्याला रोपवेची सुविधा देखील उपलब्ध आहे. पहिल्या 5000 पायऱ्यांचा टप्पा रोपवेने देखील तुम्ही जाऊ शकता, परंतु पुढील जो 5000 पायऱ्यांचा टप्पा आहे तो पार करण्यासाठी आपल्याला पायी प्रवास करावा लागतो. मित्रांनो, तुम्ही जर गिरनारला येण्याचा प्लॅन करत असाल तर येण्यासाठी बेस्ट सीझन आहे ऑक्टोबर ते फेब्रुवारी, कारण ह्या काळामध्ये येथे वातावरण थंड असते आणि तुम्ही जर पावसाळ्यात आलात तर पावसाळ्यामध्ये या पायऱ्यांवरती पूर्णपणे पाणी असल्यामुळे तुम्हाला हा प्रवास कठीण होऊन जातो. त्यामुळे तुम्ही शक्यतो ऑक्टोबर ते फेब्रुवारीमध्ये येण्याचा प्लॅन करा.
तर मित्रांनो, आपण जवळजवळ 7:15 वाजता गिरनार शिखरची आपण ट्रेक चालू केला होता प्रवास. जवळजवळ 5000 पायऱ्या चढून आल्यानंतर आंबे माताचं मंदिर आहे तिथपर्यंत हा आपला पहिला टप्पा होता. पण धुकं खूप असल्यामुळे आणि रात्रीच्या वेळेस आपल्याला प्रॉपर ते काही व्हिडिओ शूट करता नाही आला. पण आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे दत्तगुरूंच्या मंदिरापर्यंत आता पोहोचणार आहोत. आता शेवटच्या काही पायऱ्या राहिल्या आहेत, तर चला मग आता वरती जाऊया.
मित्रांनो, आंबा माता मंदिरापासून पुढील प्रवास 5000 पायऱ्यांचा उरतो आणि हा प्रवास चढ उताराचा असल्यामुळे थोडासा थकवणारा, थोडासा दमवणारा हा प्रवास आपल्याला दत्तगुरूंच्या शिखराकडे घेऊन जातो. 5000 पायऱ्यांचा हा प्रवास दत्तगुरूंच्या मंदिराचे दुरून दर्शन घडवत आपल्याला मंदिरापर्यंत घेऊन जातो. मंदिरापर्यंत जाणारा हा प्रवासामध्ये आपल्याला जणू काही दत्तगुरू आपली परीक्षाच घेतात की काय अशी अनुभूती येते आणि आपण जेव्हा दत्तगुरूंच्या मंदिरात पोहोचतो तर संपूर्ण प्रवासातील थकवा जणू काही नाहीसा झाल्यासारखं वाटतो. जणू काही आपण मंदिरात नाही तर साक्षात स्वर्गात आलो आहोत की काय अशी अनुभूती होते. दत्तगुरूंच्या चरण पादुकांवर नतमस्तक झाल्यानंतर संपूर्ण जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं आणि हा अनुभव आपल्याला प्रत्यक्षात घेण्यात एक वेगळाच आनंद मिळतो. मित्रांनो, मंदिरामध्ये व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफीसाठी बंदी असल्यामुळे आपण दत्तगुरूंच्या पादुकांचं दर्शन तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून घडवू शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व.
तर मित्रांनो, फायनली आपण गिरनार शिखर वर जाऊन दर्शन घेऊन आलेलो आहोत. जवळजवळ 10,000 पायऱ्या आपण चढून गेलो आणि 10,000 पायऱ्या आपण उतरून आलेलो आहोत. 7:15 वाजता आपण स्टार्ट केला होता. आता जवळजवळ 3:30 वाजता आपण उतरलेलो आहेत. जवळजवळ 9-10 तासाची आपण तंगडतोड केली आहे. खूपच खतरनाक अनुभव होता. पायांची पूर्णपणे वाट लागली, पण हा अनुभव एकदा तुम्ही पण घेऊन बघा, खूपच छान. चला मग आता निघूयात, आता रूमवर जाऊयात आणि उद्या बाकीचे जे मंदिर आहेत ते आपण एक्सप्लोर करणार आहोत.
तर मित्रांनो, आपण गिरनार शिखरावर जाऊन आलो. तिथे दत्तगुरूंच्या ज्या स्वयंभू पादुका आहेत त्यांचं दर्शन घेऊन झालं आहे आणि आपण या गिरनार शिखराची संपूर्ण माहिती आणि तेथील वर असलेल्या मंदिरांची माहिती आपण घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा आपला हा पहिला दिवस होता, इथे आपण गिरनारला आलो. तर आता उद्या आपण इथे आजूबाजूला असलेल्या मंदिरांची माहिती घेणार आहोत. तर आता भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजेच गिरनारचा जो दुसरा पार्ट आहे तो आपण उद्या शूट करणार आहोत. तर उद्या आपण मंदिरांची माहिती घेणार आहोत. तर चला मग आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.